एवढा पाऊस पडलाय, म्हणलं कुठं बाबा चाललेत.
हो.
तुम्ही इथं कुठं इथं कुठं राहता?
मार्केट आहे ना, किरकोळ बाजार माहिती आहे तुम्हाला?
हां, माहिती आहे.
हा, मग तिथे जातो.
तिथं असता का? मग इथं थांबता, तिथंच थांबल्या राहता का तिथंच?
पण आता जाऊन आता तिथं कुणी मिळलं खायला बघायचं, आता भेटत दादा मी कुणाला मागत नाही रे दादा.
हां, नाही ना मागत नाही. बरं, मागितलं बी नाही पाहिजे. तुम्ही इथं इथंच असता का कंटिन्यू?
हा, इथं
तर किती वय झाले तुमचं?
चौऱ्याहत्तर आहे.
चौऱ्याहत्तर. आणि मुलं बाळं कुठे आहेत?
बायको मेली दादा, पोरं बाळ नाहीत, मला एकटाच आहे.
एकटाच आहे का? अरे बाप, तेच म्हणलं कुठे तुम्ही नाही का. आता एक बघितलं मी आत्ता तुम्हाला एकटेच आहेत, एवढं वय झाले, कुठं चालल्यात म्हणलं. मग सगळं औषध पाणी वगैरे कुठं करता, काय लागलं बिगलं तर?
मी दादा दिलं तर ते पैसे न्यायचे.
हां हां.
तिथं एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून गोळ्या घ्यायच्या आणि आहे ना ते पाण्याभर खायचं.
जेवण?
जेवण कुणी दिलं तर खायचं, नाही तर
हा का? मग का पहिले काय करायचे तुम्ही?
त्या पहिले आम्हाला करत होतो दादा.
हमाली करत होते का?
तुम्हाला एक सांगतो दादा, मला गाडीनं उडवले.
हां. कधी?
आता झालं दोन सव्वा दोन महिने झाले.
हां हां हां
मला त्या माणसांनी
हां
की आपलं ससून हॉस्पिटल आहे ना, तिथे नेऊन मला टाकले.
हां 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 हा का?
पण जाताना पांडुरंगाच्या पाया पडलो, म्हणलं निघालो दादा, काय करायचे ते कर.
हां हां हां
एकदा तिथं माणूस नेला ना की इंजेक्शन मारून
हां, हे करतात. बा आता तुम्ही बरे आहे, आता बरं आहे ना सगळं?
आता वाईट बरं आहे दादा, पांडुरंगाने ठेवलंय.
हां हां हां
रोज सकाळचं दोन वाजता उठलो ना तर मी त्याच्या पाया पडायच्या.
हा हां हां का सगळे?
आता किती रुपये आहेत माहिती आहे का?
हां,
अवघं सत्तर रुपये झाले.
सतरा सतरा रुपये.
<laughs> सत्तर रुपये
सतरा रुपये जमा झाले सकाळपासून.
काय सकाळ.
अरे वा, मग आता काय खाणार सतरा रुपयात?
आता काय एखादा चहा पियायचा,
अरे बापरे. आणि जेवण?
जेवण कुणी दिलं तर खायचं दादा,
अरे बाप,
मागायचं नाही कुणाला,
मागायचं नाही काय, कोणी मानाने इच्छेने दिलं तर खायचं का?
दिलं तर खायचं.
आता तुम्ही एवढं कष्ट केले पहिल्यापासून.
हा, तुम्हाला एक सांगतो दादा,
हम्म.
आपण मागितलं ना म्हणतात ए भिकारड्या मोर. लोक अशी आहेत, लबाड बोलत नाही तुम्हाला मी.
हा, तेवढा आहे. नाही, तेवढा आहे.
खिशात पैसे असले ना तरी म्हणणार नाही दहा पाच रुपये जरी दिले तरी जेव, अशी भावना या लोकांची नाही आहे ना.
हम्म, हम्म. दर आणि हे कर.
आताची पिढी आहे ना, नवीन पिढी लय बेकार आहे, चालता चालता असं करणार.
हम्म हम्म. सतवतात का काय? मग तुम्हाला असं सतवतात आत्ताचे पोरं?
अहो तुम्हाला काय सांगायचं, इतकी पोरं बेकार आहेत मार्केटमध्ये.
हा का?
चालता चालता आपण बघ, त्यांनी तिकडे हात लावायला आपण इकडे बघितलं ना जायचं पुढं.
हा हा हा. म्हणजे तुमची मजा घ्या.
आता वय आहे का मजा घ्यायचं, पण जाऊ दे त्यांना, मजा घेऊ द्या, ते त्यांचे कर्म ते बघतील.
<laughs>
बरोबर आहे का नाही?
तुम्हाला एक सांगू का दादा, जो माणूस वाईट करतो ना त्याच्या मागच वाईटाची बाजू लागते, लक्षात ठेवा.
हम्म. करेक्ट आहे, खरं आहे. आणि जो खऱ्या ह्याच्याने
काय आणि जर चांगलं केलं ना तर पांडुरंग त्याच्या मागं उभा राहतो, लक्ष्मी बी उभी राहते.
बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर.
खरं बोलतो.
तुम्ही नका हात जोड हात जोड, मला कसं तर वाटलं मी.
<laughs> सांगता सांगता माणसाला ते शब्द पटले पाहिजे.
बरोबर पटतच ना आता.
लक्षात ठेवा. तुम्हाला विठ्ठल माहिती आहे पंढरपूरचा?
माहिती आहे ना पंढरपूरचं.
त्यांनी काय केलं तर माहिती आहे का?
हम्म.
बामणाच्या दारात जाऊन आहे ना भिकाऱ्याचं रूप घेतलं असं काय, आणि तिथं उभं राहिला आणि हाक मारली.
हां हा का हां हां.
बाई म्हणली मला अर्धा भाकर तरी दे, मला लई भूक लागली.
हम्म, हम्म.
तो बामण होता, बामणाने ताट उचललं आणि त्या वाट्यावर नेऊन ठेवलं आणि तिथं आहे ना विठ्ठल जेवला, पाणी प्याला, तिथून हलला नाही.
ठेवलं. हा का हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यांना झोपून दिलं आणि नुसतं असं केलं तर सगळी ज्वारी होती घरात,
अरे बापरे.
हातातून ज्वारी पडत होती त्याच्या.
हम्म.
इतकं विठ्ठलाचं पुण्य आहे दादा.
देव ते देवाला कळत असेल ना कोण कसं आहे कोण कसं आहे.
हा हा बरोबर.
आता तुम्ही बोलले त्या हिशोबानेच आहे. तुम्हाला जे सतवत असेल ते त्यांना ते हे तर हे होणारच ना.
ऐका ना, माऊली म्हणता ना तुम्ही, माऊली बरोबर आहे ना?
हो.
माऊली तिथं एक अशी भिंत होती आणि ना गावातली बामणं आली.
चला हळूहळू चला. हां हां. <coughs>
ए म्हणला तू देवाची पूजा करतो, अमकं करतो, तमकं करतो, म्हणला भिंत भिंत चालून दाखव.
बरोबर. हा ते भिंत चालवली होती, मी पण ऐकलं होतं.
मी खरं बोलतोय दादा, बरं का?
खरंय खरंय. बरं आज काम करा आता तुम्ही तुम्ही लय छान मला सांगितलं. आता तुम्ही हळूहळू जावा, मार्केटाला काहीतरी खावा. सकाळपासून उभे आहेत ना तिथं. आता म मी लहान आहे खूप अजून, पण आता तुम तुमच्यासाठी काय असेल ते आमच्याकडून राहू द्या.
असं
ठीक आहे, राहू द्या तुमच्यासाठी. हे किती काय ना, ठीक आहे, तुमच्यासाठी राहू द्या.
किती आहे दादा?
चहा पाणी करा, नाश्ता करा, जेवण करा.
एक काम करा दादा, तुम्हाला चांगलं सांगतो, संध्याकाळी सात वाजले ना, सात वाजले ना की आपण जर समजा घरी गेलो, कुणाला काय बोलायचं नाही.
हम्म. हां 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 हां. नाही नाही, अजिबात.
कारण सांगतो का, तो जर सात वाजायचा टाईम असा असतो की लक्ष्मी तिथं आहे ना दारात उभी असते तुमच्या
दारात उभे असते. बरोबर.
काय.
हां
आणि आहे ना तिला जर समजा भांडण तंटा काय घरात दिसला ना की मागं सरती, मागं अवदसा उभी असती, लबाड बोलत नाही.
हां हां. नाही, खरं आहे खरं आहे.
आणि ती काय सांगते माहिती आहे का, अवदसा हे तुझे काम आहे, माझं नाही आहे, मी निघाले म्हणून.
हां हां.
लक्ष्मी निघून जाते आणि अवदसा घरात घुसते, लक्षात.
खरंय. असा तर आशीर्वाद ठेवा आमच्यावर. हा, आशीर्वाद राहू द्या.
<laughs> हा. पण एक काम करा, संध्याकाळच्या टायमाला कुणाला काहीच बोलायचं
हम्म. नाही नाही, कोणाला काय नाही बोलणार आता तुम्ही. मी आम्ही बोलत पण नाही जनरली, शांतच राहतो. आम्हाला आता चांगला अनुभव आहे.
आपलं काय करायचं आपलं काय करायचं माहिती आहे का, बत्ती लागली ना आपली खुर्ची टाकायची, एक अर्धा तास बसून राहायचं.
हा,
घरात काय चाललंय ना ते कळतं.
कळत, राईट.
कोण कुणाला बोलते, पोराला बोलते का आईला बोलते, कुणाला बोलते.
बरोबर. नाही, शांत राहायचं, आम्ही पण तेच करतो आता.
आणि शांत राहिलं ना की सगळं कळतं. त्या आईला ही भांडणं करते.
भांडणं करते. नाही, खरंय खरंय.
मग त्यांना त्यांना आहे ना मामा एकच सांगायचं, बत्ती लागली ना सगळ्यांनी गप बसायचं बस.
हम्म. शांत बसा. नक्की याच्या पुढून करणार आम्ही.
आणि हा इथून पुढे करा, तुमच्या मागे लक्ष्मी उभी राहील जगात.
हम्म. नक्की नक्की.
चांगलं केलं तुम्हाला. <laughs>
छान वाटलं तुम्हाला भेटून.
हा
जावा, चहा वगैरे घ्या, नाश्ता करा, ठीक आहे.
हा हा
मी आता जातो, तुम्हाला भेटत जाईल.
चालेल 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 चालेल.
हा, जाऊ का?
माझे
हम्म.
मुलगा आणि मुलगी या दोन झाल्या ना तेवढेच बाद झाले.
हा, बाय झाले. हा,
मी तुम्हाला खरं बोलतो, कारण काय लय जर डोक्यावर बोजा घेतला ना तर तो माणसाला जात नाही.
बरोबर. मग काय. हा.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, इथून पुढे आहे ना की पोरीच्या नाव आपले आहे ना शंभर म्हणा पन्नास म्हणा काय तिच्या नावावर टाकायचे.
हम्म.
ते पैसे तुम्हाला कुठे कधी कामाला येतात मी सांगतो तुम्हाला.
नाही, ते तर आहे नाही आता.
ज्या टायमाला तिचं लग्न ठरेल त्या टायमाला तिला न्यायचे, पैसे काढायचे, लग्न करून टाकायचे, कुणाला भीक मागायची नाही.
हा हा
ए अरे लगीन आहे, मला पैसे दे.
हा हा, बरोबर. नाही नाही, तसंच करणार.
हा जो नियम जर तुम्ही केला ना तुम्हाला कुणाला भीक मागायची गरज नाही.
हम्म हम्म हम्म.
लोक म्हणतात
नाही ना, तुम्ही सांगितले एवढं भारी, आता नक्की करणार. येऊ का?
या ना, ओम नमः हा जावं.
चला ना, चला भेट.
तेवढं काम करायचं, मी सांगेल तेवढंच करा आणि त्याच्यात तुमचा फायदा होईल.
नक्की नक्की नक्की. नक्की काळजी घ्या आणि.
हा बिनधास्त.
आधार कुणाचा.